maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील ग्राम दिघोरी येथे आहे आणि दिघोरी येथे मी सध्या तलाठी कार्यालयासमोर उभा आहे. विषय असा आहे की तलाठी कार्यालयात कार्यरत असणारे जे तलाठी अधिकारी आहेत हे व्यवस्थित कार्यालयात येत नाही. यांचे काहीतरी नियोजित 3 दिवस आहेत, त्या 3 दिवसात हे तलाठी कार्यालयात येत नाही. मात्र जरी आले तरी ते पूर्ण मद्यधुंद अवस्थेत असतात. मद्यधुंद अवस्थेत असताना ते कुठलाही काम व्यवस्थित करत नाही. याचा प्रचंड त्रास स्थानिक नागरिक यांना पडतो आहे. कित्येक नागरिक येऊन इथून ह्या कार्यालयातून परत आले पावली परत जातात. प्रत्येकाचं काम वेळेवर होत नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. मात्र हा तलाठी अधिकारी नेहमी दारूपीत असल्यामुळे कुठलेही काम व्यवस्थित करत नाही. या संदर्भात इथले जे स्थानिक नागरिक आहेत आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काकाजी नमस्कार.
नमस्कार जी.
काय नाव आहे तुमचं?
माझे नाव मार्तंड भाऊराव उचट, दिघोरी मोठी.
तर हा जो तलाठी अधिकारी आहे इथला दिघोरीचा, तर काय त्याची नेमकी वागणूक आहे?
हो, नेहमी दारू पिऊन येतो, लोकांशी अरेवाई करतो आणि का एखादा सातबारा वगैरे मागितला तर तो देऊ नाही शकत, माझं काम नाही आहे म्हणतात.
दारू पिऊन असतो कार्यालयात.
दारू पिऊन नेहमी असतो कार्यालयात.
कार्यालयात. तुमच्यासोबत असं खरंच घडलं की आम्ही म्हणतो म्हणून म्हणता?
हो, नाही नाही नाही, आम्ही स्वतः आमच्यावर घडली आहे ना जी.
घडली आहे का?
हो हो.
तुम्ही कुठले? दिघोरी स्थानिक?
दिघोरी मोठी.
बरं. भाऊ, काय नाव आहे तुझं?
चंदू दौलत चिमणकर, दिघोरी मोठी.
हां, तर काय तुझे काय अनुभव असाल? तू कुठला आहेस?
दिघोरी मोठी.
काय अनुभव असाल हे जो तलाठी अधिकारी आहे याच्याबद्दल काय अनुभव आला तुला?
मी पटवाडी साहेबाकडे आलो होतो सातबारा मागाले. त्यानं असं म्हटलं की जा, मी तुला सातबारा सही देत नाही.
अच्छा,
त्याच्यानंतर दारू पिऊन होता तो, माबरोबर खराब शब्दामध्ये बोलत होता. माझ्याजवळ व्हिडिओ पण आहे आणि तक्रार पण तहसीलदार साहेबाकडे दिलो मी.
दिली आहे. काय मागणी आहे?
मागणी एक तर याला निलंबित करण्यात यावी, नाही तर याची बदली.
तर बघू शकता तुम्ही News15 मराठीच्या माध्यमातून हा आपण खास रिपोर्ट बघत आहोत. तलाठी अधिकारी दिघोरीचे हे व्यवस्थित काम करत नाहीत, दप्तरी दिरंगाई करत असतात आणि त्यामुळे नागरिकांनी मोठा संताप व्यक्त केला आहे. नागरिकांकडून एकतर बदली किंवा निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. News15 मराठीसाठी साहिल रामटेके, दिघोरी, लाखांदूर, भंडारा.